Morning all. Sunday आहे, त्यामुळे थोडा संडेवाला ड्रेस आहे माझा, टी शर्ट आणि जीन्स. परंतु संडे असूनही मी कामावर जातो, कारण मला काम करायला आवडतं आणि माझ्या साईटला मी संडे वगैरे सुट्टी देत नाही. अ, तुमच्यापैकी पण काही जण असतील की जे संडेला काम करत असतील, तर त्यांनी कृपा करून कॉमेंटमध्ये सोनालीला कळवावं की संडेला सुद्धा माणसाने आपलं कर्म केलं पाहिजे, असं माझं मत आहे.
Okay Prashantji.
At least at least संध्याकाळपर्यंत तरी करून मग संध्याकाळी घरी येऊन मग अ, काय ते दोन गोड गप्पा मारायच्या, एक एक गुलाबाचं फुल द्यायचं, बस मॅटर एंड.
<laughs> बरं, तुम्ही लंचला येणार आहे की नाही?
ऑफकोर्स नाही.
ठीक आहे. गाईज, हा आहे माझा breakfast, A B C juice. त्याच्यामध्ये मी चिया सीड पण टाकले. वॉटरमिलन एवढं नाही खाल्लं जाणार, I know, अर्धच खाईल. आणि बनानावरती थोडं कट केलं मी, खराब झालेलं होतं. तर आता हे बनाना. हा आहे माझा ब्रेकफास्ट, हेल्दी अँड टेस्टी. मी आता जिममध्ये निघाले आणि सोसायटीच्या सोसायटीमध्ये जिम आहे, तरी पण मी सनग्लास घातला. सनग्लास घातला की घातली, घातला घातला because of की मी टावर वनमध्ये राहते आणि टावर नाईनच्या तिकडे क्लब हाऊस आहे जिथे जिम आहे. आता इथून तिथलं डिस्टन्स एक किंवा दीड मीटर, एक किलोमीटर किंवा दीड किलोमीटर असेल. ॲक्च्युली I don't know, हां, एक दीड किलोमीटर असेल. तर मला ना खूप ऊन लागतं आणि मग उन्हामध्ये माझे डोळे असे बारीक होऊन जातात, म्हणून मी सनग्लास घातला आणि निघाली मी आता जिमला. आणि टाईम झाला आहे साडेदहा. ऊन बघा किती आहे. आणि मी आता माझं हेच रुटीन ठेवा ठेवायचं ठरवलं आहे की सकाळी सकाळी मस्त आंघोळ, देवांची पूजा, मग ब्रेकफास्ट, मग कपडे लावणं, ब्रेकफास्टचे भांडे क्लीन करणं, ए टू झेड सगळे कामं करून दहा साडेदहाला जिमला जायचं. बारा साडेबारापर्यंत जिम ओपन असतं, माझं वर्कआउट होऊन जाईल आरामशीर, नाही? मी विचेतामध्ये आलेली आहे कारण मला घ्यायचे गाजर. हो वाव, इथे रेड गाजर आहे. ते मी दोन टमॅटो कट करून घेतलेले. एक मिरची घेतली आहे, मिरचीचं लोणचं आहे आमच्याकडे, तर त्यातली एक मिरची घेतली, खुरसणीची चटणी आणि दोन मुगाची घावण. हे आहे माझं लंच. या जेवायला. गाईज, आज संडे आहे. प्रशांतजी दोनला आले, त्यानंतर आता पुष्कळ पाच वाजत आले. दोनला आल्यानंतर त्यांनी मला सकाळी सांगितलं होतं की लंचला येणार नाही, तर मी काही बनवलं नाही त्यांच्यासाठी. मी मुगाचे घावण खाल्ले लंचला. त्यांना मग मी लिंबू मध पाणी दिलं. आणि आता चार वाजता मी आमच्या दोघांसाठी प्लेन बटर मिल्क बनवलं होतं, ज्यात मी थोडंसं सेंदा नमक टाकलं, कारण की त्यांना लागतं. मला तर सिम्पल बटर मिल्क प्यायला आवडतं. ते नेहमी मसाजचं पॅकेज घेता.
दहा मसाज असतात दहा महिन्याचे काहीतरी आहे ते, दहा मसाजचे किती पैसे भरता माहीत नाही मला, पण ते पॅकेज घेतलेलं असतं. प्रशांतजींना बॉडी मसाज करायला खूप आवडतं. मेन म्हणजे त्यांचं शरीर खूप थकतं, त्याच्यामुळे त्यांना गरज आहे. आणि मी याआधी पण सांगितलं आहे की मला बॉडी मसाज करायला नाही आवडत, परंतु प्रशांतजींचा एवढा आग्रह एवढा आग्रह की चल चल चल, तर त्यांनी आता अपॉइंटमेंट घेतलेली आहे आमच्या दोघांची. संध्याकाळी सातची अपॉइंटमेंट मिळाली. आधी तर ते लोक नाहीच म्हणत होते, मग प्रशांतजींनी थोडी त्यांच्या स्टाईलमध्ये की पॅकेज देताना असं करता तसं करता, आणि जेव्हाही मी फोन करतो देत नाही. त्यांचं म्हणणं असतं की रा एक दिवस आधी फोन करा बुवा, उद्या तुम्हाला पाहिजे तर. पण हे आपले असे सडनली यांनी फोन केला आणि तरी पण आम्हाला सातचा स्लॉट मिळालेला आहे. तर प्रशांतजी आता साईटवर एक चक्कर मारून येतो म्हणे, ते गेले चक्कर मारायला, ते आले की मग आम्ही सातला आहे आमचं मसाज, तर मग आम्ही सहा सव्वा सहाला आम्ही घरातनं निघू. आता मी माझा स्वतःचा व्हिडिओ अपलोड केलेला इथे लोळल्या लोळल्या बघणार आहे. हे बघा, प्रशांतजी घरी आले, परंतु ते त्यांच्या मोबाईलवरच आहे. आणि जेव्हा ते मोबाईलवर असताना मी काही बोलले ना, ते फक्त हो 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 करत असतात. बॉडी मसाजला जाण्याआधी प्रशांतजी बोलले मी एक ड्रिंक घेतो. <laughs> अहो ड्रिंक म्हणजे हनी लेमन आणि आईस वॉटरचं ड्रिंक बरं का गाईज, मिसअंडरस्टँडिंग नका करू. आपले प्रशांतजी अल्कोहोल घेत नाही कधीच. आणि गाईज मी आता चेंज केलेला आहे. जस्ट माझा दाराच्या मागे हा टी शर्ट हँग केलेला होता, तो मी वेअर केला आहे. आणि आता आम्ही जात आहोत मसाज करायला. जसं की मी म्हटलं मला विशेष आवडत नाही, परंतु चला आता जातोय. संध्याकाळचे किती वाजले, सव्वा सहा वाजले. आणि आल्यानंतर बघू, प्रशांतजींचं एकट्यांचंच डिनरचा विषय राहील, तर आल्यानंतर बनवेल मी डिनर त्यांच्यासाठी. आणि मला माहीत नव्हतं आज असा प्लान होणार आहे, मी आजच हेअर वॉश केलं. तसं मला हेअर वॉश करायला खूप आवडतं. पहिले तर मी रोज डेली हेअर वॉश करायची, मग त्यानंतर दिवसाआड करायला लागली आणि आता सध्या आठवड्यातनं दोनदा करते, गुरुवार आणि रविवार. तर आज मी हेअर वॉश केला आहे, परंतु आता परत करावं लागेल. आल्यावर करेल किंवा मग सकाळी करेल, बघू आता ते आल्यावर कशी कंडिशन राहील माझी त्यानुसार. कारण खूप ऑइल पचपच लावलेलं असताना मला झोपेमध्ये खूप अनकम्फर्टेबल वाटेल. तर पॉसिबल झालं तर मी रात्रीच हेअर वॉश करून घेईल किंवा मग सकाळी करेल. तर चला, आणि आम्ही आमच्या टू व्हीलरवर जाणार आहोत. प्रशांतजींना खूप आवडतं मला टू व्हीलरवर घेऊन फिरायला. तसं खूप लांब नाही जायचं आहे आम्हाला. आणि आता संध्याकाळची वेळ झाली, त्याच्यामुळे ऊन वगैरे काही लागणार नाही आहे. आम्ही पोहोचलेलो आहोत ट्रॅव्हनकोर आयुर्वेदा. खूप त्रास झाला मला ह्या टू व्हीलरवर यायला, बापरे. आता आम्ही अपॉइंटमेंट घेतलेली होती तरीसुद्धा स्टाफ चेंज होत राहताना मला नेहमी प्रशांतजींबरोबर बाहेर असताना धाकधूक असते की काही हल्ला गुल्ला न हो, <laughs> ते फार चिडतात आणि फार मग आरडाओरडा करतात.
गॉड धन्वंतरी. आणि इथे हे माझ्या मसाजसाठी तयारी करण्यात आलेली आहे. या बाउलमध्ये ऑइल आहे. Which oil which oil O D P oil. आणि इथे मी बसणार आणि इथे माझे पाय क्लीन केले जाईल. तर चला, आता मी चेंज करते आणि माझा मसाज चला स्टार्ट करतो. माय मसाज डन गाईज. माझा लुक बघा कसा पूर्ण ऑइली ऑइली आणि स्टीम घेतल्यानंतर अजून मला स्वेटिंग होत आहे. मसाज नंतर ते चंदनाचा टीका लावता, इथे इथे आपल्याला एक वॉटर प्यायला देता अमृत म्हणून, ते पण पिलं गेलं. Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि घरातली माझी सगळी कामं संपवून मी आता निघालेली आहे जिमला. जेव्हा मी सगळी कामं संपवून जाते, मी एकदम रिलॅक्स असते. दोन तास आरामशीर मी वर्कआउट करेल. साडेदहाला मी जिमला पोहोचेल, साडेबारापर्यंत वर्कआउट करेल आणि मग घरी येईल. एक तास मी वेट ट्रेनिंग करते आणि एक तास कार्डिओ करते. सध्या तरी माझं हे रुटीन चालू झालेलं आहे. केस थोडेसे मध्ये ओले म्हणून ओपन आहे. तिथे गेल्यावर मी जुडा बांधून घेते, रबर बँड कॅरी करते.
अगर आप खाली पेट सुबह उठ के वर्कआउट कर सकते हो तो प्लीज़ करो, आपको बहुत अच्छे रिजल्ट मिलेंगे.
आणि आज आहे मंडे. मी हा ड्रेस काल पण घातला होता, पण काल थोडाच वेळ घातला होता. आणि मला माझ्या घरातले सगळेच म्हणतात की मी धुवून धुवून कपड्यांची वाट लावते, म्हणून मग मी आज परत तो रिपीट केला. तर मी आता पिणार आहे हे ऑरेंज ज्यूस, ज्याच्यामध्ये आहे खूप सगळं विटॅमिन सी आणि जो की आहे खूप टेस्टी. या ज्यूस प्यायला. तुम्ही विटॅमिन सीचे फ्रूट खाताय की नाही उन्हाळ्यामध्ये? गाईज, रात्रीचे नऊ वाजलेले आहे आणि आज मी विशेष काहीच शूट केलं नाही. मला माहीत नाही या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी काय शेअर करणार आहे, परंतु प्रशांतजी अजून आले नाही. मी त्यांच्यासाठी स्वयंपाक केला. त्यांनी सव्वा आठला मला फोन केला की जेवण बनवू नको, बाहेर मीटिंग येतं, माझं डिनर बाहेर होणार आहे. तेव्हा ऑलरेडी माझा स्वयंपाक झालेला होता. तर मी त्यांना तेच बोलले की माझा ऑलरेडी स्वयंपाक झालेला आहे, पण ठीक आहे, जा बुवा तुम्ही, असं नाही का. करीनाशी व्हिडिओ कॉल चालू होता खूप वेळ. आता डोळेही थकले स्क्रीन बघून बघून. तर आता जरा फेस वॉश करते, नाईट स्किन केअर रुटीन माझं फॉलो करते आणि जो स्वयंपाक केलेला आहे, भाजी वगैरे ती काढून ठेवते आणि जे एक दोन भांडी वगैरे ती घासून घेते. गॅस वगैरे मी ऑलरेडी क्लीन करून ठेवलेला आहे. ही बघा, मस्त दोनच वांग्यांची मी अंगसा रसा धरून प्रशांतजींसाठी भाजी बनवली होती. ही आता मी फ्रीजमध्ये ठेवून देईल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.